तर हाय युट्यूब फॅमिली.
फॅमिली.
तर सर्वांना नमस्कार आपल्या युट्यूब फॅमिलीला.
नमस्कार.
आजचा व्हिडिओ करण्याचं कारण म्हणजे कुठला कॉमेडी नाही, काय नाही, काय नाही. एक गुड न्यूज आहे.
एक गुड न्यूज. आणि ती गुड न्यूज गणपती बाप्पा घेऊन आलेत काय येताना सोबत त्यांच्या.
आज गणपती बाप्पा येते ती आणि गुड न्यूज पण आली.
लय मोठी गुड न्यूज आहे.
काय?
सांगा की तुम्ही.
पण मी सांगतो, सांगाचा उद्देश म्हणजे <clears throat> surprise. तुम्ही म्हणत असाल हे कागद कसला दाखवायला आलाय, तर ही कागद म्हणजे Google Adsense pin आहे.
म्हणजे काय हो?
म्हणजे गुगलवर आपल्या मॉनिटायझर झाल्यावरनं जे आपले म्हणजे डॉलर वगैरे पेमेंट वगैरे जे जमा होतं किंवा व्हायला सुरू होतं, एक $10 $15च्या पुढे पेमेंट जातं, त्यावेळेला तिथं व्हेरीफाय करण्यासाठी आपले संपूर्ण पत्ता किंवा आपण कुठं राहतो, आपल्या गावाचं नाव काय किंवा पिनकोड संपूर्ण माहिती टाकायला लागते. तर ती माहिती टाकल्यानंतर तर हे आपल्या घरी पोस्टाने येतं Google Adsense pin म्हणून. कशा करता, तर ही व्यक्ती तीच आहे का जी व्हिडिओ करते त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याकरता. ह्याच्यात फक्त मित्रांनो एकच आहे, एक छोटीशी म्हणजे एक 6 अंकी कोड आहे, पण ती किती महत्वाचं आहे ते माझ्या जीवालाच माहिती आहे.
आणि जे जे युट्यूबवर आहेत त्यांना सगळ्यांना काय
एकदम आनंदाचा सरप्राईज गणपती बाप्पा घेऊन आलेत माझ्यासाठी. एकदम म्हणजे
इतकं टेन्शन मध्ये होते ह्यानी, येते का नाही, येते का नाही, कसं होतं दोन वेळेस पोस्ट चक्कर मारून आले, तर जाऊन विचारून आले का नाही, आले का नाही.
आता अप्लाय करून तर मी पोस्टामध्ये एक 2 ते 3 वेळा जाऊन आलो बघा. तिसऱ्या वेळा गेलो त्या वेळेला बंद झालं ती, म्हणजे त्यांचा टायमिंग संपलेला होता. पण 2 वेळा तर त्यांची माझी भेट झाली, पण ती म्हणले नाही अजून आलं, आलं तर सांगतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मेलमध्ये ती IN number देत नसते, त्यामुळं मला लय भरपूर प्रॉब्लेम झाला आणि कुठून घेते ती पण माहीत नव्हतं. आणि बऱ्याचशा म्हणजे ह्याच्यामध्ये दुसरा सांगण्याचा उद्देश की मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगेन कशा करता आणि काय कशी माझ्यावर संकट आली आणि किती मी ह्याच्यावर सामना केला हे दुसऱ्या व्हिडिओमध्ये नक्की सांगेल. पण आनंदाचे नाही, त्यामुळे ह्या व्हिडिओमध्ये सांगत नाही. तर ह्याच्यामध्ये फक्त 6 अंकीच बारकोड आहे. ती 6 अंकी बारकोड किती महत्वाचा आहे, म्हणजे 6 अंक आहे, ती किती महत्वाचा आहे आणि किती नाही ते माझ्या जीवाला माहिती आहे. एक वर्ष मी कंप्लीट ह्या गोष्टीचा वेळ केला, वेळ घेतला, इतके व्हिडिओ केले. मला मध्ये मध्ये तर असं वाटत होतं 3 महिने चॅनल आपला बंद होता की व्हिडिओज करायचा इंटरेस्टच पूर्ण गेला होता. कशाला करायचं, त्यापासून काय फायदा नाही ना तोटा नाही, आपला वेळ वायपट घालवायचा. आणि ती 4000 वॉच टाइम तिथं डोक्याला संकटच येऊन बसलेलं माझ्या, होते पूर्ण व्हायचा आणि आपल्या हातनं होत नाही, सोडून द्यावं असं वाटत होतं. पण एक एकीच मनात असं म्हणजे जिद्द धरली मी, करायचंच का आपल्या हातनं होत नाही, एवढी दुसरी युट्यूबर करते ती, व्हिडिओ करते ती, त्यांना शक्य आहे, मलाच का शक्य नाही, हे मी मनात ध्येय धरलं. आणि अजून व्हिडिओ करायला सुरुवात आहे अशी केली, रिपीट व्हिडिओ टाकायला सुरुवात केली. व्हिडिओ हळूहळू रँकला चालले, पळा लागले. काय व्हिडिओ रँकला जात नाहीत, काय व्हिडिओ जाते ती. ह्या गोष्टी म्हणजे बघा आपल्या व्हिडिओ करण्याचा दृष्टिकोन नसतं ती रँक म्हणजे यूट्यूब पहिल्यांदा 10 जणांना पाठवू शकतो, मग 10 जणांतले किती जण बघतात त्यावर अवलंबून असतं. किंवा 50 जणांना पाठवलं तर 50 जणांमधले लगेच लगेच किती जण बघतात, ते टायमिंगमध्ये तेवढं पिरियड असतं तरी व्हायरल व्हायचं. एखादा व्हिडिओ होईल न होईल, तर त्या बाबतीत तुम्ही टेन्शन घेऊ नका. व्हिडिओ करत राहायचं आनंदाने, कोण काय का म्हणना काय का असना, आपण व्हिडिओ फक्त करत राहायचं. तर सांगण्याचा उद्देश म्हणजे ह्यासाठी मी अजून एकदा तुम्हाला रिपीट सांगतो, लय म्हणजे लय मेहनत घेतली बघा. आणि जी यूट्यूबवर व्हिडिओ बघतंय किंवा व्हिडिओ करतंय त्यांना ह्याची किंमत फक्त माहीत असेल, काय असेल आणि काय नसेल. तर ही म्हणजे
तर अजून एक सांग का, काल कामाला गेलते ह्यांनी, मग ह्याला मेसेज टाकला, फोन केला, व्यस्त व्यस्त व्यस्त, मग परत मेसेज टाकला, अहो ती गुगल आपलं पोस्टर आले बघा मला Google Adsense pin. तर लगे हा लगेच फोन लगे ती कट करून लगे मला फोन केला, मी करतो त्याचं काय नाही म्हणत येतं फाड नको बरं का, मी आल्यावर मग बघतो, आणि आल्यावर हातात दिलं त्रास, मी एक तासभर त्रासच, कुणाला हा नाही हो नाही काय नाही, असंच.
मग ह्याची किंमत काय असती ना तर ते मलाच माहिती. असंच म्हणजे ही थोडक्यात एक प्रकारनं यूट्यूबचं पेमेंट असल्याने आपण यूट्यूबवर व्हिडिओ करतो त्याचा जीव म्हणलं तरी चालेल बघा, कारण की ही टाकल्याशिवाय पुढची प्रोसेस होत नाही. त्यांनी मेन प्रोसेस ही केलेली आहे. भरपूर जणांचं येत नसतंय, काय जणांचं येतं, पण काय जणांना कशात अडकतं, काय जणांचं पाठवलं असतं तर चुकीचं काय तर एखादा स्पेलिंग चुकीचं ॲड्रेसमध्ये असती किंवा काय असतं, हा लय प्रॉब्लेम येते ती.
म्हणून टाकताना सगळं स्पेलिंग वगैरे व्यवस्थित टाका, लय प्रॉब्लेम येतात नाहीतर, कारण त्याला तीनच चान्स असते, तीनच असतात ना का दोन, तीनच चान्स असते तर.
तीनच, तीन वेळाच येऊ शकते. चौथ्या वेळेला तुम्हाला असं येणार नाही. जर का करायचं जर म्हणलं तर ती प्रोसेस आहे, त्याला मेल वगैरे करायला लागतात, मग ती मेलवर तुमचा 6 अंकी OTP येणार, मग ती OTP तिथं सबमिट करायला लागणार. 6 अंकी OTP येण्यासाठी तुमचं ती फेस काय म्हणतात की असं चेहरा ते दाखवून हे करायला लागतं, का तर ती तुम्हीच आहे का बघण्यासाठी ती प्रोसेस आहे त्यांची, मग ती भरपूर कठीण आहे. आणि
म्हणून आताच हे जर टाकत असाल युट्यूबवर फाईल वगैरे आणि तुमचं जर कोड येत असलं तर व्यवस्थित सगळं ॲड्रेस सगळं एकदा टाकल्यानंतर परत एकदा चेक करा की सगळं स्पेलिंग ते सगळं व्यवस्थित आहे का, आणि मग पुढे पाठवा.
मग पुढे पाठवा. आणि आता हे उघडणार आहे मी,
उघडा घ्या लवकर, किती वेळ झालं हे करताय,
मग एवढे दिवस वेळ केला मग उघडायला वेळ करायचा नाही का? मग
वेट होना, उघडा उघडा.
बरी उघडतो मित्रांनो. तर ह्याच्याविषयी अजून तुम्हाला माहिती देणार आहे, ह्याचं काय महत्व आहे आणि कुठं काय असतं पुढच्या व्हिडिओमध्ये.
पुढच्या व्हिडिओ मध्ये काय
ह्या व्हिडिओमध्ये फक्त आता उघडून दाखवायचं आपण, का दाखवतो की आता किती बघा, असं कडन पूर्ण ह्याला त्यांनी हे केलेलंच आहे, हळूहळू उघडून घ्यायचं असतं असं.
दाखवा की अहो, दम पण नाही मला.
अजून जरा हळू, अजून जरा हळू करा.
हे असं फाटलं केलं तर काय करते, अजून माझी एवढी वर्ष मेहनत वायपट जायची तुझ्यामुळं. त्याला तिन्ही चारी बाजूने बघा हे असं असतं, मग त्याला हळूहळू पूर्णपणे करायला लागणार आहे बघा मित्रांनो.
करा करा, हळूहळू करा, जेवढा वेळ घ्यायचा तेवढा वेळ घ्या, घाई करायची नाही.
घाई गडबडीत आपण एकतरी आले, गणपती बाप्पा आला आपला आज.
आती घाई संकटात नाही. आपला गणपती पण लय मोठ्या आनंदाची बातमी आणली.
मी कामाला गेलेलो तर हिने घेऊन ठेवले,
मग आता वापस पाठवत होतं का? नाही नाही, जावा सातपुते नाहीत पण घरात.
पण असं नका हो का. तर मित्रांनो ह्या असं प्रकारे असते ही डिझाईन या साईडला बघा. हो का, भरपूर जण तुम्हाला असं कोण दाखवणार नाहीत, नुसतं असं करून दाखवते. पण आपली YouTube family आजपर्यंत तुम्ही सपोर्ट केल्यामुळे आपण इथपर्यंत आहे. तुमच्यापासून कधीच लपवणार नाही कोणतीही गोष्ट. तर बघा हे असं बारकोड असतं इथं, हे कसा बारकोड आहे असा बारकोड असतं आणि ह्याच्यावर सगळी माहिती दिलेली असते, कसे टाकायचं कसं नाही कसं म्हणजे प्रोसेस पूर्ण ते कसे आहे ती प्रोसेस पूर्ण दिलेली असते बघा. ही प्रोसेस पूर्ण दिलेली असते आणि सबमिट करायला तिथं आपल्याला लागते, दिलेल्या वेळेप्रमाणे किंवा दिलेल्या दिवसाप्रमाणे ती सबमिट करायला लागणार आहे आपल्याला. तर आपण प्रोसेस केलेली आहे आपली, करा केलेली आहे म्हणा लागलो तुझ्यामुळं.
करायचे.
<laughs> प्रोसेस करायची आता, कारण की आता तुमच्या देखत फाडले मी, म्हणजे चुकून
बघा इतका आनंद झाला ह्यांना की शब्द सुद्धा सुचना. तर चुकीचे काय शब्द ना अजून म्हणते मग तुझ्यामुळं पण
आनंदात सुचना नाही मला काय बोलावं आणि काय नाही.
तेच म्हणले की मग दिसतंय चेहऱ्यावर स्पष्ट.
तर आता प्रोसेस करायची मित्रांनो आपल्याला, ती प्रोसेस कशी करायची ते पण तुम्हाला मी एखाद्या व्हिडिओमध्ये नक्की सांगेल, किंवा जमलं तर याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये पण सांगेल.
कसं आता गणपती त्यांना आणायला जायचं, जरा घाई आहे, ते पण सांगितलं असं सगळं त्यांनी. तर चला तर मग कसं वाटलं आमचा व्हिडिओ कमेंट करून सांग काय, आणि असंच सपोर्ट करत राहावा आम्हाला पुढे पण.
व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो. आणि आपला Google Adsense pin आलाय, हा ते कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आजपर्यंत अजून एकदा तुम्हाला सर्वांना माझ्या मनापासून धन्यवाद, कारण की तुम्ही सपोर्ट केला त्यामुळे आज मी इथपर्यंत आहे.
आणि सगळ्याला गणेश चतुर्थीच्या गणपती बाप्पाच्या आगमनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आपल्या YouTube फॅमिलीकडून तुम्हाला सर्वांना गणेश उत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला आम्हाला जसा आनंद भेटला तसाच आज तुम्हाला पण कुठला ना कुठला सरप्राईज नक्की भेटेल. सरप्राईज सरप्राईज.
सरप्राईज. इतके खुश झाले सुचना.
तुम्हाला पण अशाच गोड गोड नवीन नवीन आनंदाच्या बातम्या तुमच्या आयुष्यात येत राहो, हीच गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना. नमस्कार, बाय बाय.
आणि जे कोण आपल्या युट्यूब चॅनलवर नवीन आहे तर त्यांनी सबस्क्राईब केल्याशिवाय जायचं नाही, आधी सांगतो.
हे पण
आणि अजूनही व्हिडिओ आपले कॉमेडी वगैरे काय काय असे भांडणचे वगैरे आहेत, तर ती पण बघायला विसरू नका. आमचे खरोखर भांडण होत नाहीत, पण ते एक तुमच्यापर्यंत दाखवण्याचा संदेश आणि उद्देश असतो. तर कसे व्हिडिओ वाटतात नक्की कमेंट करून सांगा. Bye bye.